नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पंढरपूर तालुक्यातील पळशी येथे चारित्र्यावर संशय घेणाऱ्या दारुड्या पतीचा खून केल्याप्रकरणी अटकेत असलेली आरोपी कुसुम शहाजी वाघमारे, राहणार पळशी, तालुका पंढरपूर हिला मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. पती पत्नीच्या वादामुळे काही वर्ष शहाजी आणि कुसुम विभक्त राहिले होते, परंतु पुन्हा शहाजी आणि कुसुम हे एकत्र राहत होते. चारित्र्याच्या संशयावरून शहाजी हा पत्नी कुसुमचा छळ करत होता. त्यामुळे आरोपी कुसुम हिनं पती शहाजी हा दारूच्या नशेत आहे याचा फायदा घेऊन पोटात चाकू मारून त्याचा खून केला आणि दवाखान्यात पतीचा अपघात झाल्याची खोटी एम एल सी नोंद करून दिशाभूल केली आणि खोटी माहिती दिली. या आरोपावरून कुसुम वाघमारे हिला अटक करण्यात आली होती. आरोपी कुसुम वाघमारे हिचा जामीन अर्ज पंढरपूर सत्र न्यायालयानं फेटाळून लावला होता. त्यानंतर आरोपी कुसुम वाघमारे हिनं जामीन मिळण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला होता. मुंबई उच्च न्यायालयातील सुनावणीवेळी आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं की मयत शहाजी यानं दारूच्या नशेत स्वतःच पोटात चाकू खुपसून घेतलाय आणि तसं त्यांनी डॉक्टरांपुढे सांगितलंय. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायमूर्तींनी आरोपी कुसुम वाघमारेंचा जामीन अर्ज मंजूर केला. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने तर सरकारतर्फे ॲडव्होकेट पंकज देवकर यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.